कामानिमित्त मी विरारवरून प्रभादेवी असा प्रवास करतो सकाळची सातची ड्युटी असल्यामुळे नेहमीप्रमाणे पाच वाजता घरातून बाहेर पडून ठरल्याप्रमाणे पाच अठराची ट्रेन पकडून डुलक्या देत नाही तर चोरझोप म्हणजेच एक छोटासा चुटका काढत प्रवास करत असतो असाच एक दिवस मी नेहमीप्रमाणे ट्रेन पकडून कशीबशी खिडकी शेजारची सीट पकडली खिडकी शेजारची सीट पकडण्याचा अट्टहास कारण डुलकी लागली तर दुसऱ्यावर तोल नको जायला नाहीतर दोन शिव्या पडायच्या म्हणून खिडकीच्या सहाय्याने प्रवास उत्तम होतो थंडीचे दिवस होते खिडकीजवळ बसून थंडी लागते म्हणून खिडकी बंद करून निवांत बसलो गाडी वेळेत सुटली मग पुढचं स्थानक नालासोपार आले नाला सोपाऱ्यात गाडी भरगच्च होते विरार गाडी म्हणजे तर मग ती सकाळची पहिली ट्रेन असू दे नाहीतर रात्रीची शेवटची नाला सोपाऱ्यात राहिलेले बाकी आसने फुल झाली अर्धेजण खाली मांडी घालून बसून होते अनेक जण उभे राहूनच डुलक्या काढणार होते डुलकी देत माझा डोळा लागला होता थोडा अंदाज आला होता की आता वसईला गाडी थांबली होती डोळ्यावर झोपही सतावत होती मी पुन्हा डोळे बंद केले आणि तितक्यात लहान मुलाचे रडणे माझ्या कानावर पडले मी पाहिले तर एक जोडपे एका पाच सहा महिन्याच्या बाळाला घेऊन ट्रेनमध्ये चढले होते दोघेही मस्त जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून बाळाला गुंजारत होते ट्रेनमध्ये गर्दी होती म्हणून ते बाळ रडत होते असणार या कारणाने मी त्या बाळाच्या आईला बसायला माझे आसन दिले बाळाला घेऊन ती खिडकी शेजारी बसली नायगाववरून गाडी सुटली होती तरीही बाळाचं रडणं काही थांबत नव्हते जोडप्याला वाटले की बाळाला गरम होत असणार म्हणून खिडकी उघडून थोडी हवा दिली पण थंडीचे दिवस असल्याकारणाने हवा खूपच थंड होती त्यात नायगाव भायदराच्या खाडी पुलावरून गाडी चालली होती म्हणून उघडलेली खिडकी पुन्हा बंद करण्यात आली बाळाचे रडणे काही थांबे ना बाळ रडून रडून कासावीस झालं खूप काही करून झाले आजकालच्या फॅशनवाल्या जगात खुळखुळे विसरून लहान मुलांना गोंजरण्यासाठी एक फॅशन म्हणून सुरू असलेले मोबाईल खेळणेही त्याला दाखवून झालं पण त्याचाही त्या निरागस आणि गोंडस बाळाच्या रडण्यावर काही फरक पडला नाही कोणी टाळ्या वाजवून शांत करण्याचा प्रयत्न केला कोणी तोंडाने फुंकर मारून मायेचा गारवा देण्याचा प्रयत्न केला कोणी त्याला हातवार घेऊन झोका देत झोपवण्याचा प्रयत्न केला पण यातक्या एकाही व्यक्तीने बाळाचा आकांत काही थांबत नव्हता शेवटी शेवटी त्या बाळाच्या अंगावरचे सर्व कपडे उतरवण्यात आले जेणेकरून सुकून का होईना मुंगी वगैरे घुसून चावली असेल या उद्देशाने पण असं काहीही आढळून आले नाही तितक्यात एक वयस्कर माणूस पुढे येऊन म्हणाला की त्या बाळाला भूक लागली असणार त्याला दुधाची गरज आहे त्याचे ते प्रभावी वाक्य ऐकून त्या बाळाच्या आईवडिलांच्या हृदयात धडधड व्हायला ला लागली दोघे एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले बाळाला दूध कसं पाजणार हा मोठा प्रश्नचिन्ह त्यांच्या डोळ्यासमोर उभा झाला होता कारण जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घातलेली आहे त्या बाळाला तेही पुरुष वर्गाच्या रेल्वे डब्यात दूध पाजू शकत नव्हते कारण आईच्या मायेचा पदर गायब झाला होता काळजावर घाव घालणारं हे मोठं सत्य सर्वांच्या डोळ्यासमोर जिवंत उभं होतं वसईपासून ते बोरीवली येईपर्यंत त्या बाळाच्या पोटाची आग किंवा तहान ही तशीच होती त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू निश्चितपणे तोंडात जात होते आणि शेवटी ते बाळ रडत रडत व्याकुळ झालं असावं आणि त्याच भरल्या अश्रूंनी गप्प झोपले कदाचित उपाशी पोटीच कारण त्या दोघं मूर्खांनी दुधाची बाटलीसुद्धा सोबत ठेवली नव्हती सुन्न झाले होते मन माझे कानामध्ये घुमत होता त्या बाळाचा आकांत डोळ्यासमोर दिसत होते ते वळवळ करणारे बाळ त्याच्या अश्रूंचा पाठ सर्व अगदी सुन्न सुन्न झाले होते त्या दोघांच्या अशा वागण्याने माझ्या डोळ्यात अंगार पेटला होता आणि वाटले होते विचारावा जाप त्यांना की होस मोज फॅशन तुम्ही नक्कीच करा पण त्याला तरी काहीतरी वेळ काळ असतो निदान पिते बाळ सोबत असताना असले नखरे का करावे उभा जन्म पडला आहे त्यासाठी पण त्यांना त्यांच्या चुका समजल्या होत्या हे त्यांच्या चेहऱ्यावर नकळतपणे उमजत होते आपली माय सोबत असतानाही दोन थेंबाच्या दुधासाठी इतका मोठा आकांत करूनही पोटातली आग विझवण्यासाठी त्या बाळाने रडून फक्त लाळेचा आवंडा गेळला होता ही मोठी शोकांतिका होती बोरीबलीनंतर विरार गाडीने वेग वाढवला मधल्या कोणत्याही स्थानकात न थांबता थेट अंधेरी वांद्रे दादर मुंबई सेंट्रल आणि शेवटचं चा स्थानक चर्चगेट अशी थांबणार होती अंधेरीला गाडी थांबल्यानंतर थोडी गर्दी कमी झाली आणि मग त्या बाळाच्या वडिलांना मी एक प्रश्न केला सर तुम्हाला कुठे उतरायचे आहे त्या माणसाने उत्तर केले दादर उतरणे का है त्याच्या भाषेवरून आणि दिसण्यावरून तो अमराठी असल्याचं समजले पुन्हा त्याला मी प्रश्न केला सर अभी दादर उतरने के बाद आपके बेटे को दूध पिलाना होगा क्योंकि दादर में गाडी खाली होगी माझे हे आधार देणारे उद्गार ऐकून तो माणूस पटकन बोलला सर बेटा नाही है वो बेटी है त्याचे हे आवर्जून सांगणं म्हणजे त्या मुलीवरचं प्रेम होते की मुलगी जन्माला आली म्हणून झालेला पश्चाताप या विचाराने माझं मन गुंतले मनात अनेक प्रश्नांचा कोंडमारा सुरू झाला मुलगी नकोशी म्हणून तर नाही ना ते वेंद्रेपणाने वागत असतील की खरंच त्यांचं वात्सल्य जिवंत होते मनातल्या प्रश्नांना उत्तर देण्यास मी माझ्यात गुंतलो तोवर दादास्थानक आलं आणि अपेक्षा असं नाव कानावर पडले मानवर करून पाहतो तर दादस्थानक आलं म्हणून त्या बाळाचे आईवडील एक सुटकेचा श्वास सोडत त्या बाळाला अपेक्षा या नावाने हाक मारत होते आणि पुन्हा मायेने प्रेमाने गुंजारत होते ते दोघे दादरला उतरले गाडी पुढील स्थानक मुंबई सेंट्रल असं घेणार म्हणून मलाही दादरला उतरणं गरजेचे होते त्या आईच्या खांद्यावर निप्चित पडलेलं बाळ अश्रूंच्या धारेने तसंच झोपून गेल्याचं चित्र माझ्या डोळ्यासमोर तसंच उभं होतं हा आकांत मायेच्या पदराखालील दुधाच्या दोन थेंबासाठी होता गोंडस निरागस बाळाचे नाव त्यांनी अपेक्षा जेव्हा ठेवलं तेव्हाच त्या बाळाकडून खूप काही चांगल्या अपेक्षांची आशा त्यांनी मनात ठेवली असेल पण तान्हा बाळाला आजच्या धावत्या जगात जीन्स पॅन्ट घातलेल्या आईवडिलांकडून कोणती अपेक्षा होती हे त्या आईवडिलांना कळली नाही ही, ही खूप मोठी शोकांतिका होती मायेचं पांघरून घालणारी व आत्मा आणि ईश्वर यांचा संगम म्हणजे आई असते माता माय ममता जन्मदा जन्मदात्री माऊली जन्नी मातृ आई माझा गुरु आई कल्पतरू सोक्याचा सागरू माऊली अशी अनेक नावाची देवदेणगी सोबत असतानाही त्या निरागस गोंडस बाळाला दुधाच्या दोन थेंबासाठी आकांत करत निराधार असल्यासारखे वाटले हे त्या आईवडिलांसाठी एक लाजीरवाणी गोष्ट होती ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद